नमस्कार, मी आता तुम्हाला शेवेचा उपमा दाखवते. काय करायचं नाश्ता, काय करायचं नाश्ता. खिरीसाठी आपण शेव आणतो किंवा पांढरी शेव मिळते, जी ब्राऊन नाही, भाजलेली नाही, पांढरी शेव मिळते, ती आणायची आणि थोडंसं तूप घालायचं फ्राय पॅनवरती आणि ती हलकी भाजून घ्यायची. कलर बदलायचा नाही तिचा, ब्राऊन करायची नाही, थोडीशी हलकी भाजायची. तूप घालून भाजायची याचं कारण म्हणजे जेव्हा आपण ती उकळतो तेव्हा ती सुटसुटीत होते, चिकट होत नाही, असे तिचा लगदा होत नाही, छान सुटसुटीत होते, म्हणून अगदी हलकी भाजायची. तोच तोच रव्याचा उपमा खाऊन कंटाळा येतो, मग असं काहीतरी वेगळं, मुलांना पण वेगळं वाटायला खूप छान लागतो, मस्त लागतो, करून बघा. आता ही आपली झाली भाजून थोडीशी. आता पाणी उकळत ठेवायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि ही शेव घालायची आणि अगदी 1 ते 1.5 मिनटं उकळून द्यायची, तेवढ्यातच ती शिजते, जास्त वेळ लागत नाही तिला शिजायला. 1-1.5 मिनटं, पण उकळी पाण्याला आल्याशिवाय त्याच्यात टाकू नका. असं छान उकळी आली, 1-1.5 मिनटं थोडंसं उकळलं की आपल्याला कळतंय शेव शिजली म्हणून. मग आपण ती चाळणीत किंवा जे काय आपल्याकडे असेल त्याच्यात काढायची, जेणेकरून त्याचं पाणी सगळं निघून जाईल. आणि आता आपण तुपावर भाजले त्यामुळे छान सुटसुटीत होईल, काही तिची काळजी करायची गरज नाही की आता लगदा होईल का असं होईल, काही नाही, मग अगदी सुटसुटीत होते. आता पुन्हा फ्राय पॅनवरती आपण थोडं तेल आणखीन घालायचं, तेल घाला, तूप घाला, जे तुम्हाला उपम्याला आवडेल ना ते, आणि सेम उपम्यासारखे. यात कशा भाज्याही घ्या तुम्ही, वाटाणा घ्या, गाजर घ्या, फरसबी घ्या, दुसरे तुम्हाला काही आवडेल अशा भाज्या घ्या. छान अशी म्हणजे पौष्टिक पण होऊन जाते. आता आपण कांदा घातला, मिरची घातली आणि माझ्याकडे आता वाटाणा आणि गाजर हा आधी उकडलेला आहे. मी आता याच्यात टोमॅटो घालते. छान परतवून घ्यायचं. थोडेसे काजू टाकले थोडेसे, तुम्हाला हवेत तर घाला, तुम्हाला जे आवडेल ते घाला, काजू घाला, बदाम घाला, कुठल्याही भाज्या घाला, छान होईल. आता बघा आपली उकळी आली आहे, आपली शेव शिजली. आता आपण ती गाळून असं काढून ठेवूया जाळीवरती. छान असं छान हे होईल, पाणी पण निघून जाईल आपलं, ते सगळं कांदा वगैरे परतून होईपर्यंत छान तिचं वाफ पण निघून जाईल. अगदीच लगेच तुम्हाला टाकायची असेल ती गरम गरम तर त्याच्यावरती थोडंसं थंड पाणी घाला, तशी गरज नाही आहे. आपल्याला कांदा परतेपर्यंत वगैरे थोडा वेळ जातो, त्यामुळे वाफ निघून जाते. आता थोडंसं काजू बदाम घातले, खायला थोडं चांगलं वाटतं म्हणून. छान परतून घ्यायचे.
छान झटपट होणारा उपमा आहे. अगदी 1-1.5 मिनटं भाजायला लागला, 1-1.5 मिनटं उकळायला लागलं, जास्त वेळ लागला नाही आपल्याला. थोडीशी हळद घातली. अगदी मुलं नाही खात असतील तर अगदी थोडीशी साखर घातली, अगदी थोडीशी. मुलं खात नसतील ना तर अगदी थोडंसं आपला मॅगी मसाला घाला, अगदी थोडासा. जर मुलं खात नाही ना तर असाच अप्रतिम लागतो. इतकं छान शेवेचा उपमा होतो ना की मुलं अगदी आवडीने खातात. छान परतलं, आता मीठ घालायचं आणि आपली छान निथळलेली सुटसुटीत झालेली आपण शेव घालूया. बघा, एकदा करून बघा. वेगळं काहीतरी, सारखं रव्याचा उपमा खाण्यापेक्षा उपमा पोहे कधीतरी ही अशी करून बघा. या शेवेला छान भाजून वगैरे ह्याचंच आपण खीरशी करू शकतो छानपैकी. असं छान परतवलं. मिठाचं प्रमाण बघा, आपण थोडं शेवेत उकळताना घातलेलं आहे आणि आता पण घातलं होतं. आणि हे थोडंसं, अगदी थोडंसं पाणी, 2 चमचे पाणी, थोडं ओलसरपणा यायला, अगदी सुकी सुकी नको व्हायला. बघा आपली कशी सुटसुटीत झाली आहे शेव. छान करून बघा, केल्याशिवाय कळणार नाही, करून बघा. आणि हे माझ्याकडे उकडलेले वाटाणे आणि गाजर होतं ते घालते. मीठ घालून उकडले त्यामुळे त्यांना टेस्ट आहेच, तरी पण तुम्ही मीठ वगैरे बघा चाखून. छान मस्त परतायचं. आपला शेवेचा उपमा तयार आहे. थोडंसं झाकण ठेवून वाफ द्यायची. करून बघा. छान होतो, करून बघा. व्हिडिओ कशी वाटली? वरून कोथिंबीर घाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून बघा. खूप छान होतो उपमा, करून बघा. अगदी बघितल्यावरच इतका छान दिसतो ना, खरंच करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. कमेंट करा कसं वाटला. नमस्कार.